नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोथरूड येथील वनाज परिसरातील वनाज परिवार सोसायटीच्या मीटर रूममध्ये गुरुवारी दुपारी 3च्या सुमारास अचानक आग लागली. ही आग इतकी भीषण होती की संपूर्ण मीटर रूम जळून खाक झाली आहे. सोसायटीतील वीज पुरवठा खंडित झालाय. दुपारी अंदाजे 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. वीज मीटरमधूनच शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. आगीमुळे जवळपास असंख्य मीटर बॉक्स पूर्णतः जळून गेलेत. यामुळे सोसायटीतील अनेक घरांमध्ये वीज पुरवठा ठप्प झालाय. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे 2 बंब घटनास्थळी दाखल झालेत आणि आगीवर त्वरित नियंत्रण मिळवण्यात आलंय. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र येथील 2 चिमुकल्या तसेच एक ज्येष्ठ नागरिक यांना काही प्रमाणात दुखापत झाली आहे. विद्युत उपकरणांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. ही आग विझवण्यासाठी परिसरातील नागरिकांनी संजय काळे, दीपक कुल, भाऊसाहेब सातपुते, विशाल उभे, महेश कांबळे, अभिजित यादव, महेश यादव, संजय खाडे, विकास जाधव, मिलिंद देशपांडे यांनी अग्निशमन दलाच्या जवानांसह आग विझवण्यासाठी मदत केली. यावेळी कोथरूड पोलीस, अग्निशमन दलाचे जवान आणि महावितरणचे अधिकारी घटनास्थळी उपस्थित असून पुढील तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.